आपल्यावरती मनावरती संस्कार झालेला आहे पुस्तकही वाचनामधनं की निर्विकल्प समाधी म्हणजे बहुतेक काहीतरी भन्नाट काहीतरी योगामधली फॅन्टॅस्टिक अवस्था असणार आहे. येस, ती अवस्था आहे, पण त्याची चुणूक तुम्ही आत्ता घेताय, जीवनात रोज घेताय. फक्त तुम्हाला माहिती नाही आहे की तुमची तुम्ही ठरवल्यानंतर जी जिद्दीनी गोष्ट तुम्ही कुठलीही पूर्ण करताय ती तुमची निर्विकल्प समाधीची अवस्था आहे. त्यावेळेला तुम्हाला देहभान विसरलेले आहात, तुम्हाला तहान भूक खाणं पिणं कशाचंही भान नाही आहे, म्हणजे देहभान नाही आहे. आणि देहभान सुटणं म्हणजे निर्विकल्प समाधी आहे. फक्त ही समाधी आपण लावतोय ही छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये लावतोय, तेच फक्त परमेश्वराकडे वळवायचं आहे. तुमचं मन चित्राकडे वळलंय, तुमचं मन गाण्याकडे वळलंय की ही गाण्याची आलापी पूर्णपणे माझी व्यवस्थित तान येईपर्यंत मी एकदा नाही शंभर वेळेला घेणार. दोन तास झाले, चार तास झाले, तुम्ही तीस तीस सुरावट पुन्हा पुन्हा गाताय. हे सगळं तुम्हाला जमताय. निर्विकल्प समाधीचा अनुभव तुम्ही घेतलाय, फक्त तो व्यवहारातल्या मायेतल्या छोट्या मोठ्या गोष्टींसाठी घेतलाय. फक्त बदल करायचा आहे तो जाणीवेमध्ये. तुमचं रोजचं काम तुम्ही करताना हे ईश्वरी कार्य आहे असं समजून जेव्हा तुम्ही ते काम डेडिकेटेड करता तेव्हा जे तुमची मनाची अवस्था असते ती निर्विकल्प समाधीच असते. पक्क लक्षात ठेवा. फक्त मन वेगळ्या पद्धतीने वळवायचं आहे. मनाला वळवायचं काम कोण करतं तर त्याला म्हणतात नाम. म्हणजे म्हटलं तर फक्त अगदी काम छोटं आहे बघा, की एखादं झाड वाढताय आणि चुकीच्या दिशेला वाढत असेल तर तुम्ही काय करता, त्याला त्याला एक टेकू देता, होय की नाही? एक लाकडाची काठी बांधतात बघा बरेच वेळा आपण नवीन झाड लावतो तेव्हा, आणि हव्या त्या दिशेला त्याला वळवलं की मग एकदा का त्याला ती दिशा दिली की त्या दिशेने ते झाड वाढत राहतं. तसं सुरुवातीलाच एकदा जे मन नावाची गोष्ट आपली बाहेर वळते त्याला आत वळवायचं काम केलं की पुढचं काम सगळं झालं. आणि मनाला आत वळवायचं काम जे करतं त्याला म्हणतात नाम. म ना ला उलट वळवायचं आहे. म ना शब्द उलटा केला की होतो नाम.